नमस्कार, the simply किचनमध्ये आज आपण सोप्या पद्धतीने मऊ व खुसखुशीत असे भोपळ्याचे घारगे बनवणार आहोत. चला मग सुरुवात करूया. घारगे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: लाल भोपळा 250 ग्रॅम, गूळ 150 ग्रॅम, 2 चमचे तांदळाचे पीठ, खसखस, वेलची पूड, गव्हाचे पीठ आणि चवीनुसार मीठ. कुकरच्या तळाशी पाणी टाकून 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला भोपळा शिजवून घ्यायचा आहे. भोपळा चांगला शिजून झाल्यानंतर त्याला आपल्याला स्मॅश करायचा आहे. भोपळा गरम असतानाच आपल्याला त्यात गूळ टाकून एकत्रितपणे स्मॅश करायचा आहे, ज्याने की तो मेल्ट होईल. तुम्ही बघतच असाल की भोपळा आणि गूळ येथे किती चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे. ते झाल्यानंतर आपल्याला 2 चमचे तांदळाचे पीठ, 1 चमचा खसखस, अर्धा चमचा वेलची पूड आणि चवीनुसार मीठ ते टाकून एकत्रितपणे त्यांना मिक्स करून घ्यायचे आहे. असे छानपैकी एकत्रितपणे मिक्स झाल्यानंतर त्यात आपल्याला गव्हाचे पीठ टाकायचे आहे. मला हा साधारणतः 2 वाटी गव्हाचे पीठ लागले. तुम्हाला जितके बसेल तितके अंदाजे घेत गव्हाचे पीठ टाकत छानपैकी चांगले कणिक मळून घ्यायचे आहे. तुम्ही बघतच असाल की कणिक किती छानपैकी मळून झालेला आहे. आता ह्याचे मी गोळे करून घारगे लाटायला घेणार आहे. आपल्याला येथे लगेचच घारगे लाटायला घ्यायचे आहेत, कारण जास्त वेळ ठेवल्याने त्यात भोपळा आणि गूळ असल्यामुळे पिठाला पाणी सुटू शकतं. म्हणून मी सुद्धा येथे लगेचच घारगे लाटायला घेत आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आपले घारगे लाटून झालेले आहेत. तेल इथे चांगले गरम झाल्यानंतर आता आपण येथे घारगे तळायला घेणार आहोत. छानपैकी घारगे आता आपले येथे रेडी झालेले आहेत. घारगे व इतर रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.